मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. 14 मे 2025 <clears throat> पहाटेचे 6 वाजलेले आहे. सर्व प्रारंभिक कार्यपूजन वगैरे स्नान आटोपलेलं आहे. आपल्या भेटीची उत्सुकता म्हणून हा व्हिडिओचा विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यास सुरुवात करूया. आपल्या जीवनामध्ये, आपल्या जीवन आयुष्यामध्ये, आपल्या संसारामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये, संपूर्ण जगतात काही ना काही संकटही येतच असतात. नुकतंच आपण पुलवामाचं संकट बघितलं. हे देशावर आलेलं 27 जणांचा मृत्यू झालेला आपण बघितलं, दुःखद घटना झाली. त्यानंतर सरकारने केलेली दहशतवादाविरुद्ध दहशती कृत्य, त्याचा प्रतिकार केला सरकारने आणि तो प्रतिकार अधिकाधिक वाढावा असं काहींचे प्रयत्न होते की युद्ध व्हावं आता, अशी अनेकांची इच्छा पण होती. इच्छा असणं वेगळं, परंतु त्याला दैवताचा पाठिंबा, नशिबाचा पाठिंबा, ग्रहांचा संयोग असावा लागतो. त्याशिवाय घटना घडत नाही. हे ज्योतिषशास्त्राचं प्रथम सूत्र आहे. आणि मी अनेकांनी ज्योतिर्विद्यांनी 20 तारीख, 15 तारीख, आजची 14 तारीख, 13 तारीख अशा पावतर भयंकर युद्ध होईल, मोठं युद्ध होईल, पाकव्याप्त काश्मीर आपल्याला आपण घेतला जाईल, असे भाकीत वर्तवले होते. जगभरातून मी फक्त एकटा होतो की म्हटलं हे युद्ध होणार नाही, ही छुटपुट घटना आहे. दैनिक तरुण भारताच्या मुलाखतीमध्ये मी ही घटनेला हुतुतू कबड्डीचा सामना म्हटलं होतं, तर सर्वजण हसले होते आणि हसण्यासारखीच गोष्ट होती. परंतु ग्रहयोगाच्या संयोगाने 1947, 71, 72, 65, 1999 आणि 2005 तर 1999 पावतरची जी ग्रहस्थिती होती ती युद्धजन्य होती, त्या त्या वेळेला युद्ध झालेली इच्छा असताना, पण 2025ची नव्हती. म्हणून मी ठामपणे सांगितलं होतं की हे युद्ध कदापि होणार नाही. मुलाखत घेणाऱ्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं होतं, कारण परिस्थिती तशी होती. परिस्थिती असली म्हणून तशी स्थिती होईल असं कदापि नसते. एखाद्या मृत्यूशय्येवर डॉक्टर सांगता हा 2 तासाचा पाहुणा आहे आणि तो मग अनेक वर्ष जगतो. माझ्या जीवन आयुष्यात मी अनेक घटना पाहिल्या. एक व्यक्ती होती, पॅरालिसिस झालेला होता, मृत्यूशय्येवर होता, माझ्याकडे आले. म्हटलं याला पॅरालिसिस व्हायलाच नको आणि हा झालाय तर निघून जाईल. म्हणे आम्ही औषध उपचार केले, सगळं केले, पण निघत नाही आहे. शेवटी ती व्यक्ती अस्तव्यस्त झाली. नातेवाईकांनी मुंबईला नेली. मुंबईला डेड बॉडी आली, तयारी झाली आणि तिरडीवर ठेवलं आणि मनुष्य उठून बसला, चालायला लागला. पॅरालिसिसचा मृत्यू झाला, त्याचा मृत्यू झाला नाही. आणि त्यानंतर तो व्यक्ती 7 वर्ष जगली. मृत्यूच्या घटना ज्या असतात, दुर्दैवाच्या घटना असतात, त्या दुःखद घटना असतात. कुटुंबाची हानी होते, देशाची हानी होते, समाजाची हानी होते. परंतु या मृत्यूला कारणीभूत कोण असते, काय असते, हे पण बघायला हवं असते. आता पुलवामाच्या याच्यामध्ये 27 जणांचा मृत्यू झाला, ती सर्व अतिरेकी मारली गेलीच असती आणि मरणारच आहेत. कारण मृत्यूला जी कारणीभूत होतात त्यांच्या कुटुंबाच्या कुटुंब नष्ट होते. कारण तो एकाची शापवाणी नसते, ते संपूर्ण कुटुंबाची शापवाणी त्याला भोगावी लागते, त्याच्याही कुटुंबाला भोगावी लागते. इथे काय 17 जण कुटुंबात असतील तर त्याचे 17 जण दुःखित राहतील, अंत पण होईल.
पण काही वेळा त्यांचं पुण्यकर्म थोडंसं असलं म्हणून उशिराही होतो, पण मात्र भोगावं लागते निश्चितच. असं असताना आपण आजचा विषय घेणार आहोत. आपल्या घरामध्ये आपल्याला स्वतःला जी संकटं येतात ती का येतात. आता या संकटाचं मुख्य कारण जर मी शोधण्याचा प्रयत्न ज्या वेळेला करतो आणि ग्रहगोलाच्या माध्यमातून आणि ज्याच्या त्याच्या जन्मकुंडलीवरून, तर त्याला काही ना काही कारणं असतात. मला ठेस लागली, ठेस लागली नाही, मी नीट चाललो नाही, पण नीट का चाललो नाही? आता वेळी मी अनेकदा जातो त्या रस्त्यावरून आणि त्याच वेळेला ठेस का लागली, <clears throat> त्याच वेळेला ठेस का लागली, त्याच दिवशी ठेस का लागली, असे जेव्हा प्रश्न उपस्थित होतात त्यावेळेला पंचांग उघडून बघतो मी. आणि पंचांग उघडून बघत असताना मंगळ आणि शनी, राहू, केतू हे तर ह्या घटनेला कारणीभूत असतातच, परंतु ज्यावेळेला डोळ्याची समस्या असते त्यावेळेला चंद्र कारणीभूत असतो. ज्यावेळेला मुखाची समस्या असते, किडनीची समस्या असते, मूत्रादी समस्या असते, त्यावेळेला शुक्र कारणीभूत असतो. बुद्धीची समस्या असते, डोक्याची समस्या असते, बुद्धी भ्रमित होण्याची समस्या असते, विद्यार्थी नापास होतो, हुशार असलेला व्यक्ती, बुद्धी चालेनाशी होते, चुकीचे निर्णय घेतले जातात, त्वचारोग असतो, पोटाचे विकार असतो, याचा कारकग्रह बुध असतो. हृदयविकार होतो, बायपास होते. आपल्या पूजना आरंभामध्ये पूजन करताना काही अडथळे येतात, समस्या येतात, काही आपण चुकीच्या दिशेने पूजा अर्चा करतो, त्याचा कारकग्रह गुरु असतो. आपण जर बघायला गेले तर विविध 12 ग्रहामध्ये आपलं सगळं संकट, सुख, लाभ, हानी सगळं सामावलेलं आहे, जीवन सामावलेलं आहे. आता <clears throat> ज्या घरामध्ये माता-पित्यांना दुःख असते किंवा माता-पिता वृद्धाश्रमात असतात आणि मग या सुना मुला तीर्थयात्रा करतात, व्रतवैकल्य करतात, अभिषेक करतात, त्यावेळेला तिथे तुम्ही ज्या देवताचे अभिषेक करतात, मग ती तुमची कुलदेवता असो, श्रद्धायुक्त देवता असो, कुठली असो, त्या देवतांना कळत नाही का हे की हा जो मनुष्य आलेला आहे हा आपल्याला फसवण्याला आलेला आहे, आई वडील घरी ठेवून आलेला आहे, दुःखित मनाने आई वडील घरी बसलेले आहे, माता पिता वृद्धाश्रमात आहे आणि हा आपल्या बायकोला घेऊन, पत्नीला घेऊन आपल्याकडे आलेला आहे, सुख मागायला, लाभ मागायला, आर्थिक लाभाला, नोकरी करायला, दुःख विसरायला, सगळं लोभासाठी आला आहे. मग ती देवता विचार करणार नाही का मला सांगा की असा आलेला आपला हा भक्त आहे का, हा तर आपल्याला फसवण्याला आलेला आहे, अशी ते देवतेला पण समजते. आणि मग देवता तुम्ही कितीही अभिषेक केले, कालसर्प शांती केली, नारायण नागबळी केली, त्रिपिंडी केली, शनीचे सप्तशतीचे पाठ वाचले, सत्यनारायण केला, उपवास केले, सोमवार केले, व्रतवैकल्य केले, तुम्हाला कधी लाभ होणार नाही. कारण ती देवता शहाणी आहे, देवतांना सगळं कळते. आईवडील दुःखात आहे, मग तुम्हाला ते लाभ कसं देईल. असंच एक आणखीन आहे, घरामध्ये, ऑफिसामध्ये, कार्यालयामध्ये, व्यवसायाच्या जागी, इतर ठिकाणी बैठकाला जातात, कीर्तनाला जातात, केंद्रात जातात, स्वाध्यायाला जातात, त्यांचे फोटो मोठे लावतात. आता यामध्ये तुम्ही रोज आरती करता, पुष्पहार लावतात, कॅसेट लावतात, धून लावतात. एखादी आई निधन झालेलं आहे, वडिलांचं निधन झालेलं आहे, त्यांचं स्मरण नाही, त्यांच्या फोटोला हार नाही, त्यांच्याजवळ दिवा नाही, त्यांच्याजवळ अगरबत्ती नाही, त्यांच्याजवळ धूप नाही, त्यांच्याजवळ प्रसाद नाही, आणि महाराजांना फोटो नित्य रोज घातले जातात, प्रसाद वाटला जातो, उत्सव केला जातो, वाढदिवस साजरा केला जातो, समाधीस्थ विषय हा जो त्यांचा असतो त्या दिवशी पूजा अर्चा केली जाते.
मग त्या तसबिरीतल्या त्या मूर्तीतल्या महाराजांनासुद्धा हे कळत नाही का की हा प्रत्यक्ष आईवडिलाला सन्मान देत नाही आहे. आईचं निधन झालं आहे, पती वडिलांचं निधन झालेलं आहे, त्यांच्याकडे हा नमस्कार करत नाही, आपल्याला नमस्कार पहिले करतो आहे, आपल्या गळ्यामध्ये हार टाकतो आहे, पुतळ्याला हार टाकतोय, तसबिरीला हार टाकतोय, फोटोला हार टाकतोय, पेढ्याचा प्रसाद ठेवतोय, 24 तास धून वाजवतोय. जे त्या तसबिरीतली जी श्रद्धायुक्त जी आहे विभूती आहे म्हणा, महाराज आहे म्हणा, त्यांना कळत नाही का हे की आईवडिलांचा सन्मान नाही आहे, आईवडील दुःखी आहे, आईवडील आजारी आहे, आईवडिलांना दवाखान्यात ठेवलेलं आहे, पण हे कोणी गेलं नाही, पडले एकत्र. तुम्ही घरात राहताय, आईवडील दुसऱ्या मोहल्ल्यात ठेवलेले आहे, झोपडीत ठेवलेले आहे. तुम्ही कुटुंबासह राहताय, आईवडील एकत्र राहताय, गावाकडे राहताय, शेताकडे राहताय, शेतात राहताय, राबताय. तुम्ही टू व्हीलरवर जाताय, फोर व्हीलरवर जाताय, ACमध्ये राहताय. आईच्या खोलीत AC नाही आहे, वडिलांच्या खोलीत फर्निचर नाही आहे, गादी उशी नाही आहे, चोरून तुमचं खाणं आहे, हॉटेलमध्ये जाणं आहे, फिरणं आहे. असं आईवडिलांनाच्या मनामध्ये दुःखद वेदनायुक्त जर असेल तर महाराजांनाही कळेल की हा आपल्याकडे जे पूजा अर्चा करतो आहे, धून लावतो आहे, आपल्या गळ्यात हार टाकतो आहे, आपलं नामस्मरण करतो आहे, आपल्याला नमस्कार करतो आहे, हा स्वार्थी आहे, हा लोभी आहे, याला स्वार्थ हवा आहे, लोभ हवा आहे, आपल्याकडनं फायदा हवा आहे, म्हणून हा आपली पूजा अर्चा करतोय. नाही त्याला पूजा आता अर्चा आतापासून केली नाही, 2-4 वर्षात करायला लागलाय. का करायला लागलाय? अडचणी आल्या, समस्या आल्या, दुःख आलं, काही आलं, ते सर्व निवारण करण्यासाठी तर आम्ही आहोत. परंतु आईवडिलांना दुःख करत असताना जर तुला असं असेल तर असा तजवीरीतला महाराज, मूर्तीतला महाराज, मूर्तीची श्रद्धायुक्त ठिकाणं कधीही लाभ होणार नाही. आणि लाभ झाला तर मग ती श्रद्धायुक्त ठिकाणं काय कामाची? माझा हा एक प्रश्न आहे. त्यांनाही कळते, सगळं विश्वाचं करणारे ते आहे आणि या दोन गोष्टी करणार नाही, म्हणून लाभ होत नाही. अनेकांचं म्हणणं असतं की आम्ही तीर्थयात्रा करतो, सत्यनारायण करतो, व्रतवैकल्य करतो, महाराजांचे फोटो लावतो, केंद्रात जातो, स्वाध्यायात जातो, बैठकात जातो, लाभ काय होत नाही. लाभ होणारच नाही.
ज्या आपलं खरं दैवत तुम्हाला निर्माण करणारे जे आहे त्यांच्यामुळे तुम्ही महाराज पाहता, त्यांच्यामुळे तुम्ही यात्रा करता, त्यांच्यामुळे तुम्हाला देवदर्शन घडते. पण मूर्ती घडवणारे कोण आहे? मूर्तीत प्राण टाकणारे कोण आहे? तुमचे उत्पत्ती स्थान कुठलं आहे? तुम्हाला घराण्याचं लौकिक कोणी दिलेलं आहे? घराण्याची दैवत काय आहे? आपलं गोत्र काय आहे? तुमची निर्मिती कोणी केली काय आहे? तुम्हाला जीवदान कोणी दिलेलं आहे? तुमच्या प्राणाची रक्षा कोणी केली आहे? त्या आद्य धारकाला, जसा गणपती आद्यपूजक आहे तसेच माता आद्य आहे, पूजक आहे. गणपतीची पूजा झाल्यावर आईवडिलांची पूजा करणं क्रमप्राप्त आहे. निधन झालं तर त्यांच्या फोटोला हार घालणं, नैवेद्य दाखवणं, अगरबत्ती लावणं, प्रसाद वाटणं, नंतर महाराजांच्या फोटोला. हे महाराजांनाही कळते बरं, कारण ती विभूती आहे, ते श्रद्धा आहे, जगाचं स्थान आहे. आणि ह्या केंद्राच्या लोकांनी, स्वामी समर्थ केंद्राच्या लोकांनी, स्वाध्याच्या लोकांनी, बैठकाच्या लोकांनी त्यांच्या केंद्रामध्ये सांगायला हवं, तुमच्या घरामध्ये आई वडील आहेत का? तुम्ही सेवा शुश्रूषा करा, त्यांची कशी करता आहात? सुनांकडून फार्म भरून घ्या, फार्मामध्ये टायट लिहा प्रश्न, माता पिता, आई वडील, जिवंत मृत, निधन, श्राद्ध, पूजन, सेवा शुश्रूषा आणि सही घ्या त्यांची. हे इतरत्र ज्या ज्या वेळेला <clears throat> केंद्रामध्ये शिकवलं जाते, स्वाध्याच्या बैठकीत शिकवलं जाते, बैठकीमध्ये शिकवलं जाते, हे त्यामध्ये हे पण सांगितलं गेलं पाहिजे. कारण तुमचे भक्त आहे, पण हे भक्त कसे आहे? नाही तर मग अशी केंद्रसुद्धा दूषित होतील. जे तुमच्या करणारे येणारे भक्त आहे त्यांच्या घरामध्ये जर आईवडील दुखीत असेल, सासू सासरे दुखीत असेल, तर अशी दुखित आत्मे तुमच्या केंद्रात आले, तुमच्या बैठकात आले, स्वाध्यात आले, तेही अशुभत्व धारण करणार होईल. मग काहींची पावलं अशुभ असतात, नजर अशुभ असते, बोलणं अशुभ असते, <clears throat> शरीर अशुभ असते, मन अशुभ असते, बुद्धी अशुभ असते. हे शिकवलं गेलं पाहिजे त्याच्यामध्ये, केंद्रामध्ये सुद्धा. स्वामी समर्थांच्या केंद्रात सांगितलं गेलं पाहिजे, आठवल्यांच्या स्वाध्यामध्ये सांगितलं गेलं पाहिजे, रामदास स्वामीच्या बैठकामध्ये सांगितलं पाहिजे त्या केंद्राधिकाऱ्यांनी.
म्हणजे कुटुंब दुरुस्त होईल, समाज दुरुस्त होईल, सगळ्यांच्या मनातून अंतर्मनातून शुभत्व प्रकट होईल. नाहीतर मग असे हे दुःखित अवस्थात घेऊन आलेले आणि स्वार्थी असे भक्त हे केंद्राला नासवतील, स्वाध्यायाच्या बैठकीला खराब करतील, रामदास स्वामीच्या बैठकाला अशुभत्व आणतील. एकाला दुःख देऊन दुसऱ्याला आनंद व्यक्त करणं ही राक्षसी प्रवृत्ती आहे. दुःख वेदना या कारणीभूत असतात आपल्या समस्याला. आणि म्हणूनच आजच्या कार्यक्रमाचा विषय हाच आहे की प्रथम मातृपितृ वंदन, नंतरच तीर्थयात्राचं नंदन, बैठकाचं नंदन आणि नंतरच वंदन. मग पहा कसा चंदनाचा सुगंध दरवळतो. तुमची कुठलीही समस्या असो ती मोकळी झाल्याशिवाय नाही. मग तिथे हे महाराज तुम्हाला साह्यभूत होतील, स्वामी समर्थ साह्यभूत होतील, स्वाध्यायाचे आठवले स्वामी होतील, रामदास स्वामी समर्थ होतील. सगळी देवी देवतांकडे जाल तर तुमच्या यात्रा सफल होतील, नाही तर मुळीच होणार नाही. हे पण कीर्तनामध्ये, प्रवचनामध्ये हे सांगितलं गेलं पाहिजे. कारण आपण जर पाहिलं तर वृद्धाश्रमामध्ये जाऊन तुम्ही डोकवण्याचा प्रयत्न करा, तिथे आईवडिलांची अवस्था काय आहे आणि ते चांगल्या चांगल्या घरातील आहे, सुशिक्षित घरातील आईवडील आहे. त्यांच्याजवळ बसण्याचा प्रयत्न करा, बोलण्याचा प्रयत्न करा, किती वेदना आहे. मग ह्या वेदनेचं रूप संकटग्रस्त होते निश्चितचपणे. याच्याविषयी कडक कायदे झाला पाहिजे. आपण तो विषय नंतरच घेणार आहोत. परंतु धार्मिक विषयानुसार, ग्रहगोलाच्या अभ्यासानुसार याच्याकडे बघण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि हे बघत असताना घराघरातून जर असं मूळ तत्व जर आलं, झाडाचं खोड जर चांगलं असलं तर त्याला फळं उत्तम येतील, बहरेल, पानं फुलं होईल, सुगंध होईल, फुलं येतील. म्हणून आईवडील हे वृक्ष आहे, आईवडील सावली आहे, आईवडील छाया आहे, आईवडील माया आहे, आईवडील देणारे आहे आणि आईवडिलांनी दिलेलं आहे.
आईवडिलांच्याच घरामध्ये, आईवडिलांच्या स्थानामध्ये, आईवडिलांच्याच याच्यानं त्यांच्याच त्यांच्या घरामध्ये महत्त्व दिलं जात नसेल, त्यांच्याच मंदिरही आईवडिलांची, तर कोपिष्टपणा, अशुभत्वपणा, समस्याग्रस्त दुःख या येणारच आणि त्याचं निवारण होणारच नाही. म्हणून हिंदू संस्कृतीमध्ये आपण जर पाहायला गेले तर हे सांगितलं गेलेलं आहे. श्रावण बाळाच्या कथा आहे आपल्या इथे, रामाच्याही कथा आहे, दत्ताची कथा आपण बघतो. या कथा नाही आहे, हे वाङ्मय नाही आहे, या सत्य घटना आहे. परमेश्वर आहे. परमेश्वराकडे पाहण्याची दृष्टी, परमेश्वराचं व्रतवैकल्य करण्याचे योग कार्य हे चांगल्या मनाने, शुद्ध मनाने घरचं कर्तव्य करून, एखादी बाई आहे घरातील कुटुंबाची सूनबाई आहे, सासूबाई आहे, घरी स्वयंपाक नाही, आईवडिलांना चहा दूध नाही, त्यांना भूक लागलेली आहे आणि तुम्ही मंदिरात जात आहात, कुठल्याही या रेषेमध्ये, पवित्र रेषेच्या बंधनात हे बसत नाही. पहिली सर्व घरची कामं करून घ्या आणि नंतर मग स्वाध्याच्या बैठकीला जा, स्वामी समर्थाच्या केंद्रात जा, रामदास स्वामीच्या बैठकीत जा आणि अजून कुठे मंदिरात जा. पण पहिल्या प्रथम कुटुंबाचं कार्य, घरचं कार्य, नंतर देवी देवतांचं कार्य. कारण मग एक घर नाही, एक घर तर एक आहे, परंतु त्याच्यामध्ये मुलं आहे, नातू आहे, बालकं आहे, बाळंतीणबाई आहे, आई वडील वृद्ध आहे, हे सर्व व्यवस्था घरातली बिघडते. मग तिकडनं आल्यावर धावपळ करायची, कसं तरी आटपायचं आणि मग पळायचं. कोणी नोकरी करणारे असले तर नोकरीला जायचं, व्यवसाय करणारे आले तर व्यवसायात धावायचं. पहिले आपल्याला म्हटलंही आहे, आधी पोटोबा नंतर विठोबा. कारण पोटात असेल तर विठोबाचं नाव तुम्ही चांगलं घ्याल. व्याकुळतेनं नाव घेतलेलं कसं चालेल? नाव घ्यायला सामर्थ्य लागते, त्याच्याशिवाय पोटोबात अन्न पाहिजे, संतुष्टी पाहिजे पोटोबाची. शब्द खरा आहे तो. मग घराच्या अस्वस्थ असंतुष्ट वातावरणातून तुम्ही जाणार मंदिराला तर असंतुष्टच घेऊन जाणार. म्हणून प्रथम आजचा विषय इथेच थांबूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.